कुत्रा, मांजर किंवा आणखी दुसरा कुठला प्राणी चावल्यानंतर ही चूक अजिबात करू नका. तर रामराम मंडळी, तुम्हाला तर माहितच आहे, काही दिवसाखाली मला बबली चावली होती उजव्या अंगठावरती आणि हिनं चावल्यामुळे मला तब्बल 7 इंजेक्शन घ्यावे लागले होते. श्वानदंश केंद्रातले एक लस चुकल्यामुळे आतापर्यंत जेवढे इंजेक्शन घेतले होते तेवढे सगळेचे सगळे फेल गेले. आणि या संबंधीचा मी व्हिडिओही बनवलेला आहे, खाली लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की पहा. असो, नेमकं नक्की आज काय झालं ते पाहूया. आज सकाळी सकाळी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जाऊ लागले तर बबली अशी मागं मागं येऊ लागली होती माझ्या. मी बाहेर कुठे चालले की तिने दरवेळेस अशीच करते. मी बाहेर कुठे चालले की तिलाही वाटतं माझ्यासोबत यावं, पण काय करणार, प्राणी आहे शेवटी, त्याच्यामुळे मी तिला बाहेर नाही घेऊन जाऊ शकत, त्यामुळे मी तिला घरामध्ये सोडून आले. तर चला मग हॉस्पिटलमध्ये जाऊया. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर श्वानदंश केंद्रातले डॉक्टर माझ्यावरती ओरडू लागले होते, कारण की श्वानदंश केंद्रातले जे 6 इंजेक्शन आहे ते 10 दिवसाच्या आत दंडामध्ये घ्यावे लागतात आणि 2 दिवस खूप ताप आला होता आणि तिसऱ्या दिवशी सरकारी सुट्टी होती, त्यामुळे मी इंजेक्शन घेतलं नाही. 3-3 दिवसाच्या गॅपनं जे दंडामध्ये इंजेक्शन घेतले होते ते सर्व फेल गेलेत आणि आता आपल्याला परत 6 इंजेक्शन घ्यावे लागणार आहे. तर ही चूक तुम्ही अजिबात करू नका, कोर्स कंप्लीट करा. आणि आज आंधळे मॅडम भेटला होता आणि त्यांनी जाता जाता घरी सोडलं.